अ, सनविजय कंपनीच्या गेटसमोर कंपनीच्या कामगारांनी ठिय्या आंदोलन गेल्या सहा तारखेपासून इथं सुरू केलेलं होतं. त्यांच्या मागण्या होत्या, कारण एका प- कामगारांचा तिथे अपघात झाला होता, त्याला कुठल्याही प्रकारचं वैद्यकीय उपचार नाही भेटला, त्याला कॉम्पन्सेशन नाही मिळालं आणि दोन महिन्यापासून त्याला कुठल्याही प्रकारचं वेतन मिळालं नाही. आणि त्याच्यामुळं दहा कामगारांनी त्या विरोधामध्ये आवाज उचलला, तर त्या दहा कामगारांनासुद्धा कंपनीनं काढून टाकलेलं होतं. आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष अमन अंदेवार यांच्या नेतृत्वामध्ये सहा तारखेपासून इथे जे ठिय्या आंदोलन होतं त्या आंदोलनाची दखल प्रशासनानं घेतली नव्हती. परंतु आज जे आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये आम्ही गेलो, तिथे अधिकाऱ्यांना सांगितलं की आम्ही दोन महिन्यापासून तक्रार करतो आहोत, आमच्या तक्रारीचं काही एक ऐकायला तुम्ही तयार नाही आहे, ता तात्काळ जे आहे तुम्ही त्या कंपनीवर कारवाई केली पाहिजे आणि त्या कामगारांना न्याय दिला पाहिजे. आणि म्हणून आज जे आहे तिथले लेबर ऑफिसर ते कंपनीमध्ये गेले, त्यांनी इन्स्पेक्शन केलं आणि ज्या गोष्टी तिथे जे दिसल्या त्यांना त्याच्यावरून त्यांनी निरीक्षण नोंदवले. सोबतच जे आहे ते गेल्यामुळं तिथले जे परप्रांतीय कामगार जे आहे ते पण कामगार जे भिंती ओलांडून जे आहे भिंतीवरून चढून उड्या मारून बाहेर पळाले होते, त्या कामगारांनासुद्धा महाराष्ट्र निर्माण सेनेच्या पदाधिकारी आणि कामगारांनी जे आहे त्यांना ताब्यात घेतलं आणि या कंपनीमध्ये जो अनागोंदी जो कारभार होता तो समोर आलेला आहे. दरम्यान या विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय किशोरभाऊ जोरगेवार यांचे प्रतिनिधी जे इथे आलेले आहेत त्यांनीसुद्धा मध्यस्थी केली आहे. त्यांच्या म मध्यस्थीने मॅनेजमेंटसोबत जे बोलणी झालेली आहे आणि त्यांच्या समक्ष आहे कंपनीचे जे पदाधिकारी आहे, जे अधिकारी आहे, एच आर आहे आणि क कंपनीचे जे विश्वस्त आहे ते सुद्धा इथे आलेले आहे. आणि त्यांच्या सर्वांच्या म्हणण्यानुसार ज्या दहा कामगारांना जे काढलेलं आहे त्या दहा कामगारांना कामावर घेणे, ज्या मुलाला जे आहे दुखापत झालेली होती ते दोन महिन्यापासून तो बेडरेस्ट होता, त्याला त्याचं कॉम्पन्सेशन दोन महिन्याचा पगार आणि या आंदोलनामध्ये सात दिवसापासून जे कामगारसोबत आंदोलन करत आहे त्या कामगारांनासुद्धा सात दिवसाचा पगारासह त्यांना रेग्युलर कामावर घेण्यासंदर्भामध्ये एकमेकांना एकमतानं निर्णय झालेला आहे. मी या ठिकाणी कंपनीच्या व्यवस्थापनांना पुन्हा आगाह करू करू शक करू करतो की येणाऱ्या समोरच्या दहा दिवसामध्ये मॅनेजमेंटसोबत आपल्यासोबत जे बैठक होणार आहे ती सकारात्मक झाली पाहिजे. आम्हाला आंदोलनच करणं हा काय महत्त्वाचा पर्याय नाही आहे. आपण जे शासनाने आखून दिलेले जे घटनात्मक जे अधिकार आहे कामगाराचे, ते कामगाराचे अधिकार त्यांना मिळाले पाहिजे, यासाठी आम्ही आपल्याकडून अपेक्षा करतो. आणि कामगारांनीसुद्धा या कंपनीमध्ये चांगल्या प्रकारे काम करावं. जे काही आपले हक्क अधिकार आहे ते महाराष्ट्र निर्माण सेनेच्या बॅनरतरे जे आहे बॅनरवर जे आहे निश्चितपणे मिळणार आहे. आम्ही कुठल्याही पद्धतीने मिळू, कारण आमचं स्लोगन आहे न्याय तोंड वाजून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजून न्याय मिळू, पण न्याय हा झालाच पाहिजे. आणि त्या अर्थानं आम्ही निश्चितपणे येणाऱ्या समोरच्या काळामध्ये जे आहे मीटिंग झाल्यानंतर ते सर्व अधिकार.